उद्धव ठाकरे गटाला नेते सोडून जात असल्यावर उद्धव ठाकरे गट हे चांगल्या पद्धतीनं ॲक्शन मोडवर आल्याचं समजतंय. आज उद्धव ठाकरे आपल्या गटाला चांगल्या पद्धतीने उभारी देतील का हेच पाहण्याची गरज आहे. उद्धव ठाकरे यांनी आपल्या पक्षाच्या सर्व नेत्यांची बैठक मातोश्रीवर बोलवली होती. त्याचबरोबर शिवसेना भवन मुंबई येथे उद्धव ठाकरे गटाच्या सर्व नेते उपनेत्यांची बैठक या निमित्तानं बोलवली होती आणि येणा येणाऱ्या स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपला गट चांगल्या पद्धतीने उभारण्यासाठी व आपल्याला जे नेते सोडून जात आहेत त्यांना चांगल्या पद्धतीने रोखण्यासाठी उद्धव ठाकरे हे बैठकांचं सत्र चालू केलेलं आहे. उद्धव ठाकरे शिवसेना उपनेते, शिवसेना नेते, शिवसेना सचिव व शिवसेना संघटक अशा महत्त्व नेत्यांची बैठक या निमित्तानं उद्धव ठाकरे यांनी बोलवलेली आहे. यामध्ये भास्कर जाधव असतील, अनिल परब असतील, विनायक राऊत असतील, त्याचबरोबर अनिल देसाई असतील, आदित्य ठाकरे असतील, त्याचबरोबर सुषमा अंधारे असतील, शरद कोरे असतील, अशा महत्त्वाच्या महत्त्वाच्या नेत्यांची बैठक मातोश्रीवर संपन्न झाली. यामध्ये उद्धव ठाकरे आपल्या गटाची गळती रोखण्यामध्ये यशस्वी होतील का हेच पाहण्याची गरज आहे. उद्धव ठाकरे हे चांगल्या पद्धतीनं श महाराष्ट्राचा दौरा करत असल्याचं समजतंय. यामध्ये को आपल्या गटाला जो नेता सोडून जाणार आहे त्यांना मातोश्रीवर किंवा शिवसेना भवनमध्ये घेऊन चांगल्या पद्धतीने त्याची समजूत काढण्याची तयारी या निमित्तानं उद्धव ठाकरे यांनी आखल्याचं समजतंय. आज मुंबई महानगरपालिकेची निवडणूक तोंडावर असताना उद्धव ठाकरे यांना झटक्यावर झटके बसत आहेत. तो झटका कुठंतरी थांबवण्यासाठी मुंबई महानगरपालिकेवर उद्धव ठाकरे गटाचा झेंडा रोवण्यासाठी उद्धव ठाकरे ताकदीनं कामाला लागले. आताच आपल्याला समजतंय की उद्धव ठाकरे कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र व मुंबई भागाचा दौरा करणार आहेत. यामध्ये शिवसेना नेत्यांकडे महत्त्वाची जबाबदारी दिलेली आहे. आज उद्धव ठाकरे गटावर एक सातत्यानं आरोप केला जातोय की आम्हाला मोठ मोठ मोठे नेते भेटत नाहीत. त्या नेत्या ते नेते कुठेतरी प्रत्यक्ष त्यांच्या स्थानिक जिल्ह्यावर जाऊन जिल्हा प्रमुख असतील, शहर प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील यांची चांगल्या पद्धतीनं समजूत काढत असल्याचं समजतं आहे. त्यामुळं डायरेक्ट वरिष्ठ ने नेत्यांचा डायरेक्ट कार्यकर्त्यांचे संबंध या निमित्तानं उद्धव ठाकरे जोडण्याचं जो जोडत असल्याचं समजतं आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरेसुद्धा स्थानिक नेत्यांशी या निमित्तानं चर्चा करणार आहेत. त्यामुळं उद्धव ठाकरे गटाची गळती रोखण्यामध्ये उद्धव ठाकरे यशस्वी होतील या निमित्त होतील हे या निमित्तानं कळतंय. त्या निमित्तानं उद्धव ठाकरे महाराष्ट्राचा दौरा केल्यानंतर प्रत्येक तालुका वाईज, प्रत्येक वार्ड वाईज या निमित्तानं मातोश्री किंवा शिवसेना भवनमध्ये बैठक घेत घेणार असल्याचं समजतंय. त्यामुळं कुठंतरी उद्धव ठाकरे गटाला चांगल्या पद्धतीनं पकड करण्यामध्ये चांगल्या पद्धतीनं हो यशस्वी होतील हे या निमित्तानं सा सांगता येते. त्याचबरोबर भास्कर जाधव, अनिल परब, अनंत गीते, चंद्रकांत खैरे अशा महत्त्वाच्या नेत्यांकडे महत्त्वाच्या भागची जबाबदारी देण्यात देण्यात येणार आहे. त्यामध्ये त्या नेत्यानं तोच भाग समजावून त्या भाग आपला शिवसेनेकडे आणावा यासाठी उद्धव ठाकरे हे रणनीती आखल्याचं समजतं आहे. त्यामुळं उद्धव ठाकरे गटाला चांगल्या पद्धतीनं पकड करण्यामध्ये उद्धव ठाकरे गट यशस्वी होईल का हेच पाहण्याची गरज आहे.